पुन्हा एकदा नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज 26 तारखेपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत किती फॉर्म आलेले आहेत कोणत्या जिल्ह्यात व बँड्समॅन महिला पोलीस व सर्वात कमी फॉर्म कोणत्या जिल्ह्यात आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून जेव्हापर्यंत फॉर्म चालू आहे तेव्हापर्यंत असेच रोज आपण नवीन अपडेट घेऊन येत असतो व त्यानंतर सुद्धा पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम येत असते. यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या व मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया.
सर्वात पहिला घटक पुणे जेल या ठिकाणी 513 टोटल जागा आहेत व 38,960 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर नवी मुंबई SRPF गट नंबर 11, 344 टोटल जागा आहेत व 8394 एवढे टोटल अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर टोकन नंबर आधी येतो व त्यानंतर पेमेंट केल्यानंतर ॲप्लिकेशन ID येते. त्यामुळे टोकन नंबर कधी जास्त असतो व जेवढे टोकन नंबर आलेले आहेत तेवढेच पेमेंटसुद्धा होणार आहेत. फक्त काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, अजून पेमेंटसुद्धा केलेले नाहीत, त्यामुळे टोकन नंबर या ठिकाणी जास्त असू शकतो व तुम्ही पेमेंट केल्यानंतर अर्ज क्रमांक असतो तो कमी असतो. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की सर, हे जास्त आहे, आम्ही फॉर्म आताच भरला आहे, या ठिकाणी आमचा अर्ज क्रमांक कमी आहे, तर याच्यात काही टोकन नंबर आहेत व काही अर्ज क्रमांकसुद्धा आहेत मित्रांनो. त्यानंतर CP Mumbai सर्वात जास्त जागा आहेत मित्रांनो, 2572 व या ठिकाणी आत्तापर्यंत 1,29,260 एवढे अर्ज क्रमांक गेलेले आहेत. व मित्रांनो, यामध्ये प्रत्येक तासाला अर्ज क्रमांक संख्या वाढत आहे, यामुळे हे आपण कन्फर्म कोणी सांगू शकणार नाही की आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तरी पण 1.30 ते 1.40 लाख एवढे जास्त, याच्यापेक्षा जास्त फॉर्म या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर रायगड या ठिकाणी 391 टोटल जागा आहेत व 9155 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर हिंगोली SRPF गट नंबर 12, 222 टोटल जागा आहेत व 10,220 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर मुंबई जेल 717 टोटल जागा आहेत व 50,132 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. पुणे जेलनंतर मित्रांनो मुंबई जेल या ठिकाणी जास्त फॉर्म येत आहेत. त्यानंतर नागपूर SRPF गट नंबर 4, 242 टोटल जागा आहेत व 8385 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर गोंदिया SRPF गट नंबर 15, 133 टोटल जागा आहेत व 3260 म्हणजेच 3260 एवढे गोंदिया SRPF गट नंबर 15ला आलेले आहेत. त्यानंतर ठाणे सिटी 666 टोटल जागा आहेत व 8422 एवढे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर या ठिकाणी 9240 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत व 137 टोटल जागा आहेत. या ठिकाणी ओपनच्या जागा नाहीत, फक्त कॅटेगरीच्या जागा आहेत. त्यानंतर जालना SRPF गट नंबर 3, 248 टोटल जागा आहेत व 8906 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत.
त्यानंतर अमरावती SRPF गट नंबर 9, 218 टोटल जागा आहेत, 37 ओपनच्या आहेत व 9858 एवढे अर्ज क्रमांक अमरावती SRPF गट नंबर 9ला आलेले आहेत. त्यानंतर संभाजीनगर सिटी 212 टोटल जागा आहेत, 17 ओपनच्या, 15 लेडीजच्या व 1680 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्यानंतर पुणे SRPF गट नंबर 2, 362 टोटल जागा आहेत, 81 ओपनच्या व 6952 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर नागपूर जेल या ठिकाणी 255 टोटल जागा आहेत व 28,180 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत नागपूर जेलला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर संभाजीनगर जेल 315 टोटल जागा आहेत, 24 ओपनच्या, 27 लेडीजच्या व या ठिकाणी सुद्धा 28,162 एवढ्या प्रमाणात अर्ज क्रमांक आलेले आहेत. नागपूर जेल आणि संभाजीनगर जेलचे ऑलमोस्ट सेम फॉर्म सध्या चालू आहेत मित्रांनो. व अजून मराठी विद्यार्थी आपले मावळे यांचा एकाही विद्यार्थ्याचा सध्यापर्यंत फॉर्म आलेला नाही. जेव्हा यांची कास्ट सर्टिफिकेट निघेल त्यानंतर फॉर्मची संख्या तर वाढणारच आहे मित्रांनो, पण अजून ते मैदानात उतरलेलेच नाही. हा आकडा खूप कमी आहे, यामध्ये फॉर्मसुद्धा वाढणार आहेत व आपले विद्यार्थी ते सुद्धा याच्यानंतर फॉर्म भरतील कास्ट सर्टिफिकेट निघाल्यानंतर, तर त्यामध्ये खूप जास्त फॉर्मची संख्या वाढणार आहे. ही फक्त नॉर्मल फॉर्मची संख्या आहे मित्रांनो. कॉम्पिटिशन अजून टफ होणार आहे. तुम्हाला वाटत असेल काहीच फॉर्म नाही आले किंवा या ठिकाणी जास्त आले कमी आले, ते म्हणतात ना हे सिर्फ टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. तर मित्रांनो जे विद्यार्थी फॉर्म भरतील, आपले मराठी मावळे विद्यार्थी जेव्हा मैदानात उतरतील तेव्हा यामध्ये खूप संख्या जास्त वाढणार आहे. प्रत्येक ठिकाणी मी तर म्हणतो मुंबईला 3-3.5 लाखापेक्षा जास्त फॉर्म जाऊ शकता, चान्सेस आहेत. यानंतर संभाजीनगर SRPF गट नंबर 14 या ठिकाणी 173 टोटल जागा आहेत व 7450 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर पुणे सिटी चालक या ठिकाणी 202 टोटल जागा आहेत व 3936 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत पुणे सिटी चालकला. यानंतर मुंबई SRPF गट नंबर 8, 460 टोटल जागा आहेत व 15,783 एवढे अर्ज क्रमांक मुंबई SRPF गट नंबर 8ला. त्यानंतर अकोला 195 टोटल जागा आहेत, 9474 एवढे टोटल अर्ज क्रमांक आलेले आहेत.
त्यानंतर कोल्हापूर SRPF गट नंबर 16, 182 टोटल जागा आहेत, 27 ओपनच्या व 2488 एवढे अर्ज क्रमांक कोल्हापूर SRPF गट नंबर 16ला आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर बीड या ठिकाणी 165 टोटल जागा आहेत, 5365 एवढे टोटल अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीण या ठिकाणी 198 टोटल जागा आहेत, 15 ओपन, 16 लेडीजच्या व 11,186 एवढे अर्ज क्रमांक अमरावती ग्रामीण या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर नांदेड या ठिकाणी 134 टोटल जागा आहेत, 6920 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मित्रांनो.
त्यानंतर वर्धा पोलीस 20 जागा आहेत टोटल व 1120 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर ठाणे ग्रामीण या ठिकाणी 81 टोटल जागा आहेत व 5983 एवढे ठाणे ग्रामीणला आत्तापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर CP Mumbai बँड्समॅनसाठी 24 जागा आहेत व 2560 एवढे अर्ज क्रमांक CP Mumbai बँड्समॅनसाठी आलेले आहेत. त्यानंतर नागपूर सिटी 347 टोटल जागा आहेत व 12,943 एवढे अर्ज क्रमांक नागपूर सिटीला आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर दौंड SRPF गट नंबर 7 224 टोटल जागा आहेत व 3480 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर पुणे SRPF गट नंबर 1ला 315 टोटल जागा आहेत व 8120 एवढे अर्ज क्रमांक पुणे SRPF गट नंबर 1ला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सोलापूर SRPF गट नंबर 10 240 टोटल जागा आहेत व 4219 एवढे अर्ज क्रमांक सोलापूर SRPF गट नंबर 10ला प्राप्त.
तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्नपत्रिका. मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका वाचणे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी भारती प्रकाशन पुणे यांचे 40,000 जम्बो हे पुस्तक नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, हे केवळ साधे बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 400 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, 200 प्लस टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि मित्रांनो 100 प्लस सराव टेस्ट आहे. रँकसह 1500 प्लस स्मार्ट QR code या पुस्तकामध्ये दिलेले आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही हे सगळे सोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन त्यांना फक्त जम्बो म्हणा, लगेच तुम्हाला ते हे पुस्तक काढून देतील. मित्रांनो, 10 पुस्तके 10 वेळा वाचण्यापेक्षा एकच पुस्तक एक वेळा वाचा व पोलीस व्हा. हा पुस्तक खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. यामध्ये 2004 पासून तर 2023 झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे सखोल विश्लेषण दिलेले आहे. हे तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करत असताना खूप महत्त्वाचं ठरेल मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन हे पुस्तक घेऊन टाका मित्रांनो आजच्या आज.